आमदार प्रणिती शिंदे यांच्या गाडीवर भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करण्याचा केला प्रयत्न, प्रणिती शिंदे यांचा आरोप. आगामी लोकसभेच्या दृष्टीने प्रणिती शिंदे गावोगावी घेतायत भेटीगाठी. सरकोली गावात हल्ला झाला असल्याचा प्रणिती शिंदे यांनी केला आरोप. मराठा आंदोलकांच्या नावाखाली भाजप समर्थक अशा गोष्टी जातत असल्याचा प्रणितीने केला आरोप. मराठा समाजाने पुकारलेल्या गावबंदीला प्रणितीने दिले आहे समर्थन. जरांगे पाटील यांच्या भूमिकेलाही प्रणितीने दर्शवला आहे पाठिंबा. Bureau report, Tej Marathi news.
Maratha Maratha घेतल्याशिवाय राहत नाही.
काय चाललंय तुमचं?
हा? काय झालं म्हणजे?
माझ्या गाडीला हात लावला तर बघा.
नाही, नाही लावू देत नाही, जाऊ दे.
ती गप्प बसते म्हणून.
गाडीला हात कशाला लावला?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
नाही लावत नाही.
गाडीला हात लावला नाही. मला समर्थन देते.
दिलं नाही, दिलं नाही, दिलं नाही.
गाडीला
कुठं एक क्लिप दाखवा. एक क्लिप दाखवा.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे.
कशासाठी आलाय हा? कशासाठी आला? आवाजाचं काय हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी फोडायला लावू नका.
कशासाठी आवाज म्हणजे हा? लागला का लय दमदाटी करायला हा? हा. आवाज काय वर आवाज असला म्हणून काय झालं हा? अरे लाख मराठा हा?
मत मागायला आला तर बघा मग.
हा?
आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेटीगाठी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोकं आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात.
ताई, खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण जाणतो, कल्याणच्या सुभेदारांची सून असेल किंवा हे काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा BJP प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते. गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलनाला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात.
ताई, खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण जाणतो, कल्याणच्या सुभेदारांची सून असेल किंवा हे काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा BJP प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते.